गाडी क्रमांक 20 सुटला. आता 19 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बादल आणि रैनाची गाडी. त्याबद्दल या बादल बैलाचे मालक मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलं. धन्यवाद. इकडे अरे आला तिघात लढत चालू आहे. कोण होतोय वेजचा गट विजेता? कोण होतोय? तिघात सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली शिवळाड्यावर माळ शिरस्करांनी. गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री बजरंग बली प्रसन्न बाळू पेट्रोलियम बिरजा ग्रुप टेंभुर्णी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चिवळाचा हार्दिक अभिनंदन. येऊद्या गाड्या, येऊद्या. 21 ते 30 वाले गाड्यांना, 21 ते 30 वाले गाड्यांना.